कसं आहे, बऱ्याच जणी अशा आहे की ज्या पात्र आहे पण त्यांना माहिती नाही आहे काय आहे पात्रता, आपण करू शकतो की नाही करू शकत.
6 कंप्लीट झाले.
त्याच्यामुळे मग पात्रता माहीत पडते, अपात्र कशामुळे झाला ते माहीत पडते.
KYC वगैरे.
करून दिली आहे KYC, एक दोघींना करून दिले मोबाईलमध्ये.
मी मला एखादी
आपण घरीच राहतो, माहीत पडत नाही.
तुझ्या ह्याच्यात आहे का मग ऑफिसमध्ये असले?
हो, माझ्या ऑफिसचं नाही आहे पण आपल्यासाठी आहे ना हे. एवढ्या दिवसांपासून शासन राबवत आहे आपल्यासाठी, काहीतरी करायचं.
आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मकर Sankranti महिलांचा म्हणजे भगिनींचा अत्यंत महत्वाचा आणि संपूर्ण वर्षभरातनी वाट पाहणारा असा हा संक्रांतीचा सण असतो. यामध्ये फक्त एकमेकांशी भेटीगाठी म्हणा किंवा तिळगुळ खाण्याचा विषय असो, यासोबतच कुठेतरी एका जनजागृतीपर एखाद्या कॉन्सेप्ट कोण्या ठिकाणी राबविण्याची संकल्पना देखील कोणाच्या मनात येणार नाही. परंतु दिग्रस येथील भाग्यश्री महादेवराव थेर हे त्यांचं माहेरचं घर आहे आणि त्यांच्या सासरचं जे नाव आहे भाग्यश्री पुरस्कार घाटगे आणि त्या सहाय्यक महसूल अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. शासकीय सेवेमध्ये असताना देखील एक आपलं पारंपरिकता आणि पारंपरिक सणाची जे महत्व आहे आणि पारंपरिक सणाचा जो खरा अर्थ आहे, जो संदेश त्यांनी द्यायला पाहिजे आपण किंवा आपल्या सनातन संस्कृतीमधील जे सणसुदी असतात त्यांचा जो अर्थ आहे आजच्या काळामध्ये त्याला काय संदर्भ असायला पाहिजे याचं उत्कृष्ट उदाहरण आहे आजचा हा भाग्यश्री ताईचा हा एक विशेष सण. कारण की यामध्ये त्यांनी महिलांच्या हळदी कुंकवाचा तीळ संक्रांतीच्या कार्यक्रमासोबत शासकीय योजना सर्वात जास्त चर्चेत असलेला मागील एक वर्षापासून सुद्धा नव्हे तर मागील 2 वर्षापासून जवळपास ती आहे. अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प आहे, योजना आहे लाडकी बहीण योजना. या योजनेसंदर्भामध्ये महिलांमध्ये असलेलं आकर्षण आणि एकनाथ भाऊ शिंदे म्हणजे आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि वर्तमान उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचा अत्यंत महत्वाकांक्षी हा योजना होता, संकल्पना होती जी आजही चालू आहे. आणि महिलांमध्ये म्हणजे भगिनीमध्ये म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांच्या भगिनींमध्ये अत्यंत लाडका असलेला हा प्रकल्प आहे, ही योजना आहे. त्या योजनेच्या संदर्भामध्ये सविस्तर माहिती या सणासुदीच्या माध्यमातून देण्याचं काम भाग्यश्री ताई घाटगे यांनी केलेलं आहे.
एकीकडे घरापुढील रांगोळीची सजावट आणि भिंतीवरील चित्राची सजावट, तर दुसरीकडे भारतीय आध्यात्मिक आणि सांस्कृतिक या दोन्ही गोष्टीचा संगम दुग्धशर्करा योग या ठिकाणी पाहावयास मिळाला. या दोन्ही गोष्टी उत्सवाच्या माध्यमातून त्यांनी साध्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हाच भारतीय परंपरेचा गाभा आहे आणि मर्म देखील आहे.
मी तहसील कार्यालय दिग्रस येथे सहाय्यक महसूल अधिकारी या पदावर कार्यरत आहे आणि आता सध्या संक्रांतीचा सण चालू आहे. सगळीकडे महिलांच्या हळदी कुंकवाची धामधूम चालू आहे आणि या पारंपरिकतेलाच एक शासनाच्या योजनेची जोड देण्यासाठी आणि महिलांमध्ये जागृती करण्याकरिता मी माझ्या संक्रांतीच्या हळदी कुंकाची थीम ठेवली आहे, माझी लाडकी बहीण योजना. आणि या थीमच्या माध्यमातून मी ज्या येणाऱ्या महिला आहेत त्या महिलांना मी या योजनेच्या पात्रता काय आहेत, अपात्रता काय आहेत, तसेच या योजनेचे फायदे कोणते आहेत. माननीय मुख्यमंत्री यांनी 28 जून 2024 रोजी या योजनेची सुरुवात केलेली आहे आणि या योजनेमागचा त्यांचा उद्देश आहे की महिलांमध्ये आर्थिक सक्षमीकरण करणे, त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे, ही त्यांच्या मुख्य उद्देशाने झालेली ही योजना, सुरू झालेली ही योजना आहे. आणि या योजनेचे फायदे जे आहेत त्या अनेक महिला घेत आहे, परंतु काही महिलांना या योजनेचे फायदे मिळताना अडचणी येत आहे. तर त्या अडचणी कशामुळे येत आहे आणि त्या कशा आपण दूर करू शकतो याची सुद्धा मी माहिती या हळदी कुंकाच्या माध्यमातून सगळ्या महिलांना देत आहे. त्याकरता मी या दोन माझ्या मैत्रिणींची निवड केलेली आहे. त्यांना मी पहिले प्रशिक्षण दिलं आहे या गोष्टींचं, की म्हणजे पात्रता काय आहे, अपात्रता काय आहे, तसेच आपल्या मोबाईलच्या माध्यमातून आपण eKYC कशी करायची याचे ट्रेनिंग सुद्धा त्यांनी लॅपटॉप आणि मोबाईलच्या माध्यमातून आलेल्या महिलांना दिलेलं आहे. आणि संक्रांत म्हटले की महिला म्हटले की विचारांची देवाणघेवाण होते आणि ज्या महिला आल्या त्यांनी आम्हाला त्यांच्या अडचणी विचारल्या आणि आम्ही या संक्रांतीच्या माध्यमातून हळदी कुंकाच्या कार्यक्रमातून त्यांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला.
आधुनिकतेच्या परिवर्तनामध्ये सणासुदीचा रंग देखील बदलतो आहे. असे असले तरी पण या उत्सवतेचा आणि सणासुदीचा खरा मर्म सामाजिक हित जोपासणेच असायला पाहिजे. हीच त्या सणाची, त्या उत्सवाची सार्थकता सिद्ध करते आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये उत्सव आणि सणाचे महत्त्व आणि आविर्भाव याच उद्देशाने आहे, याचे भान देखील आपल्याला असायला पाहिजे. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.